हाय मित्रांनो, डब्ल्यू सी एल सीझन दुसरा आणि कालची मॅच होती इंग्लंड आणि पाकिस्तान. पाकिस्तान आहे ना पाच रनाने आहे ना ही मॅच जिंकली. आणि आज दोन मॅच आहेत, South Africa versus West Indies आणि ही मॅच आहे ना पाच वाजता आहे. आणि रात्रीची जी मॅच आहे, आज दोन मॅच आहेत, अं, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड ही दोन मॅच आहेत. आणि ही ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडची जी मॅच आहे ती आहे ना रात्री नऊ वाजता लागते आपल्या हॉटस्टारवरती, नाही स्टार स्पोर्ट्सवरती. आणि वेस्ट इंडिजचं स्क्वॉड एवढं खतरनाक आहे ना विचारू ना, एकदम कडक फायर, लेजंडपेक्षा महा लेजंड प्लेअर आहेत. क्रिस गेल त्यांचा कॅप्टन आहे, किरण पोलार्ड आहे, डेविन ब्रॅवो आहे, लंडन सिमिन्स आहे, शेल्डन कॉट्रल आहे, आपलं वॉल्टन आहे, गॅब्रियल आहे, अशेल नर्स आहे, फिडल एडल्स आहे. असे खूप असं आहे ना यांचं स्क्वॉड मस्त आहे, एकदम स्ट्रॉंग. क्रिस गेल आयुष्य टी ट्वेंटीचा बादशाह, टी ट्वेंटीचा बाप, टी ट्वेंटीचा खतरनाक प्लेअर. त्यानंतर ना किरण पोलार्ड फिनिशर. आयुष्य काय एवढी टीम खतरनाक आहे ना, विचार तुम्ही आहे ना विचार करा. वेस्ट इंडिजची टीम खास करून ब्रॅवो, ब्रॅवो पण आहे यांच्यात, हं. ब्रॅवो, क्रिस गेल, अजून म्हणलं तर किरण पोलार्ड, ही ही तिघच असे प्लेअर आहेत की सातशे प्लस मॅचा खेळलेले आहेत. आणि यांचं रेकॉर्ड तर आहे ना लय खतरनाक. खास करून पोलार्डचं सांगतोय, त्याने आतापत्र आहे ना सातशे टी ट्वेंटी मॅच आहे आहे ना खेळाय, तीनशे अठ्ठावीस विक हे जे आहे ना विकेट आहे इथं, आणि तेराशे तेरा हजार सहाशे सहासष्ट रन आहेत नुसते किरण पोलार्डच्या. एवढ्या सगळ्या रना मिळ मिळून आहे ना साऊथ आफ्रिकेच्या प्लेअरच्या रना होत नाही, पण या भावाचे एकट्याचे आहेत किरण पोलार्डचा. अजून आहे ना याच्यामध्ये क्रिस क्रिस गेलचं राणा ॲड केलेलं नाही, क्रिस क्रिस गेलचं शतक ॲड केलेलं नाही. तर विचार करा वेस्ट इंडिजची टीम लयच खतरनाक. बॉलिंगमध्ये जरा वीक वाटते आहे, पण बॅटिंगमध्ये अनुभव ही ते साऊथ आफ्रिकापेक्षा आहे ना ह्यांचं खतरनाक आहे टीम. आणि साऊथ आफ्रिकेचं टीम जी आहे मिस्टर श्रीस मिस्टर थ्री सिक्स्टी डिग्री ज्याला म्हणते ए बी डिव्हिलर्स. भावाला बॉल कुठं पण टाका, त्याला जिथं मारायचं आहे तिथं मारताय. आर सी आर सी बीचा मेन माणूस, खतरनाक प्लेअर आहे आणि साऊथ आफ्रिकेचा पण लेजंड आहे. आणि आता आपल्याला सगळ्यांना उत्सुक होती की ए बी डिव्हिलर्सची बॅटिंग बघायला कधी भेटते, तर आता ते क्षण आलेला आहे. ए बी डिव्हिलर्स आहे ना, खास करून तुमच्या माहितीसाठी मी सांगतो, ए बी डिव्हिलर्स आहे ना लेजंड लीग खेळणार नव्हता. त्याच्या मुलानं त्याला म्हणलं की पप्पा तुम्ही खेळा, मला बघायचं आहे, अजून पण तुम्ही खेळताना मला बघायचं आहे, म्हणून तो आहे ना लेजंड लीग आहे ना जॉईन केला आहे. आणि त्याच्या मुलासाठी आहे ना याने आहे ना ही ही पूर्ण सीझन खेळणार आहे. पुढचं सीझन खेळणार आहे की नाही काय माहीत नाही, पण त्याच्या पोरासाठी हे सीझन ए बी डिव्हिलर्स खेळत आहे.
आता साऊ साऊथ आफ्रिकेचा आहे ना स्क्वॉड तुम्हाला मी आहे ना वाचून सांगतो. ए बी डिव्हिलर्स कॅप्टन आहे, हाशिम आमला आहे, क्रिस मॉरिस आहे, ए बी मॉर्कल आहे, जी पी डुमिनी आहे, इम्रान ताहिर आहे, वर्नन पर्नेल आहे, जे जे स्मिथ आहे. आणि बऱ्यापैकी टीम पण खतरनाक आहे, मस्त आहे टीम. पण वेस्ट इंडिजची जी खास खासियत आहे अशी आहे ना, टीम ह्या टीममध्ये आहे ना दिसे ना. Hashim Amla, J P Duminy, Chris Morris, A B de Villiers आहेत. पण खास यांच्यात म्हणा डिव्हिलरची जशी बॅटिंग आहे तशी आहे ना, ह्यांच्या कोणाची आता वय झाला आहे केलं आहे, तशी आधीवनी बॅटिंग करेल की नाही काय माहीत नाही. ह्यांची पण बॅटिंग बघायला मजा येईल. बॉलिंग ह्यांचे पण काय एवढी काय खास वाटे नाही. मॉरिस आहे आणि त्याचा भाऊ आणि ए बी मॉर्कल पण आहे, तो पण बॉलिंग बॅटिंग मस्त करते. पण ही मॅच कोण जिंकेल प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि रात्रीची जी मॅच आहे नऊ वाजता ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड, खास करून ऑस्ट्रेलियाचा स्क्वॉड आहे ना एकदम खतरनाक आहे. बॉलिंग, बॅटिंग, ऑलराऊंडर ही तिन्ही पण आहे ना ह्यांचे प्लेयर आहे ना एकदम खतरनाक आहेत. कॅप्टन आहे ब्रेटली, विचार करा ब्रेटली ऑस्ट्रेलियाचा ब्रेटली फास्टर, आता स्पीड कमी जराशी कमी आहे पण बॉलर खतरनाक आहे. शॉन मार्श, क्रिस लिन टकलं त्यो, बेन कटिंग फिनिशर, अजून आधीमध्ये बॉलिंग पण करते. डार्सी शॉट ह्यो लेजंड नाही आहे पण आहे ना तो रिटायर्ड घेतला आहे म्हणून इथं आला आहे, पण ह्याची पण बॅटिंग खतरनाक आहे. Nathan Coulter Nile bowling batting खतरनाक करते. डेटवरच्या आत पण आहे ना भाऊ आहे ना बॉलिंग खतरनाक करते, बॅटिंग पण मस्त करते. पीटर सिडेल ह्यो पण बॉलर मस्त आहे. फर कॉलम फर्ग्युसन, डॅनियल ख्रिश्चन आणि बेन डक, स्टीवन कॉफी असं यांची टीम आहे. पण यांच्यामध्ये जे मेन प्लेयर आहेत Brett Lee, Shaun Marsh, Chris Lynn, Moises Henriques आणि Darcy Short, Ben Cutting, Nathan Coulter असे पाच सहा प्लेयर आहेत. यांची पण टीम लय खतरनाक आहे. यांचे एक स्पिनर आहे कॉफी म्हणून, तो पण स्पिनर मस्त आहे. इंग्लंडचं स्क्वॉड मस्त आहे, पण त्यांचे कालची जी मी मी मॅच आहे ना बघितलो आहे की जे विम्स हा प्लेयर आहे ना लय खतरनाक आहे. त्याला ओपनिंगला यायला आहे ना हवं होतं, पण तो तीन नंबरला आला. आणि अलेस्टर कुक टेस्टचा प्लेयर आहे ना लय खतरनाक आहे, अजून पण तो आहे, पण टी ट्वेंटीमध्ये तसं आहे ना याचा आवरा नाही आधीपासूनच नाही आणि आता पण नाही. तर त्याच्या जागी मो मोईन अली पण आहे, अजून आहे ना इंग्लंडकर आहे, तो बसून आहे बेंचवर आहे, पण त्याला घेऊन अलेस्टर कुकला बसवलं तर होऊ शकते. अजून पण आहे पाच मॅच आहे त्यांच्या, पाच का चार मॅच आहेत तर आणि फायनलला येऊ शकते. इंग्लंडच्या आतच मॅच आहे. तर आज रात्रीच्या दोन मॅच आहेत, प्लीज कमेंट करून सांगा वेस्ट इंडिज जिंकते का साऊथ आफ्रिका का आपलं ऑस्ट्रेलिया जिंकते का इंग्लंड? प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज रात्री आपण सव्वा नऊ वाजता आहे ना लाईव्ह येऊया आणि लाईव्ह आल्यावरती आहे ना खूप असं मस्त मॅचबद्दल काय झालं काय नाही जरा मजाक मस्ती करूया. आणि मी असंच रोज मराठीमध्ये आहे ना व्हिडिओ करत राहणार आहे आणि मला प्लीज सपोर्ट करा आणि आपल्या मराठी माणसाला वर न्यायचं. Bye, good morning, take care. साडेनऊ वाजता लाईव्हला भेटूया.